Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाकडनं गेल्या पंचवीस वर्षांपासून शहरामध्ये तालुका अध्यक्ष बाळासाहेब दुतारे आणि त्यांचे सहकारी मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंती साजरी करतात. दिवसभर विविध सामाजिक आणि लोकहिताचे कार्यक्रम यावेळी घेण्यात येतात. यावेळी सकाळी शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात होते. तालुक्यातील नेते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी यावेळी आपली उपस्थिती दर्शवतात. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता शहरामध्ये भव्य दिव्य अशी मिरवणूक देखील काढण्यात येते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत ही मिरवणूक संपूर्ण शहरामधनं काढण्यात येते.
जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवकांचा आशास्थान युवा हृदय सम्राट श्रीमान आदित्यसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व महाराष्ट्रभर शिवसेनेच्या वतीने तिथीनुसार शिवजयंती साजरी होत असते. तरी आज आम्ही पंचवीस वर्षापासून श्रीगोंदा शहरामध्ये शिवजयंती उत्सव साजरी करत असतो. तर आता या शिवजयंती उत्सवामध्ये शिवजयंती उत्सव समितीचे उपाध्यक्ष दिलीप नाना आनंदकर असतील, आमचे शहर प्रमुख संतोषजी खेतमाळीस असतील, हरिभाऊ काळे, चंद्रकांत धोत्रे व सर्वच शिवसैनिक, आमचे शिवसेनेचे उपनेते साजनजी पाचपुते असतील, जिल्हा प्रमुख शशिकांतजी गाडे सर असतील, जिल्हा संपर्क प्रमुख सुनीलजी शिंदे साहेब असतील, विधानसभा संपर्क प्रमुख संजयजी खंडागळे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा आम्ही शिवजयंती उत्सव साजरा करीत असतो. या शिवजयंती उत्सवाच्या माध्यमातून आम्ही दिवसभर विविध सामाजिक उपक्रम साजरे करून सर्वसामान्यच्या लोकहिताचे जे जे उपक्रम आम्हाला राबवता येतील हे उपक्रम आम्ही दिवसभरात राबवले झाले. आज पंचवीस वर्ष झाले आम्ही श्रीगोंदा शहरात शिवजयंती उत्सव साजरी करीत असतो. तरी शहरातील सर्वच नागरिक, सर्वच राजकीय पक्षातील पदाधिकारी आम्हाला स या शिवजयंती उत्सवामध्ये सहकार्य करीत असतात व श्रीगोंदा शहर संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. इथे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून संत शेख मोहम्मद महाराजांकडे पाहिलं जातं. इथे महाराष्ट्रातील काशी म्हणून ओळखले जातं आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जे विचार घालून दिले आहेत की समतेचा संदेश आणि रयतेचे राजे हे अठरा पगड जाती धर्माला एकत्र येऊन काम करणारे राजे आहेत. तरी आम्ही शहरातील सर्वच व तालुक्यातील सर्वच शिवसैनिकांच्या वतीने शिवजयंती आज चालू आहे आणि आणि आता मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. मिरवणुकीची सांगता ठीक दहा वाजता शासनाच्या नियमाप्रमाणे होईल, त्यामुळे कुठेही अडचण येणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.